नमस्कार.
काय नाव आपलं?
चंद्रकला खिस्ते.
बरं, आपल्याला काय त्रास होता?
गुडघे दुखत होते, सांधे आणि परत पोट साफ व्हायचं नाही. बारीक बारीक भरपूर आजार होते. उठता बसताना त्रास होत होता, हाडे खूप दुखायचे. पण मला आता थोडं आज चौथा दिवस आहे, मला खूप समजा 100 टक्क्यातलं 40% बरं वाटू लागलं. आहे की नाही, 2 दिवस माझं 100% तरी होईलच.
बरं, आपण पंचकर्म सुरू केले, बरोबर?
हां.
बस्ती पंचकर्म आपण हे सुरू केले, त्याच्यासोबत आपण body massage, steam bath, foot massage, नस्य आणि बस्ती ह्या सगळ्या आपण प्रोसिजर सुरू केल्यात. आज आपला चौथा दिवस आहे. आपल्याला चांगला फरक वाटतो आता?
हो.
गुडघे आता वाकवता येतात?
हो.
पाय दुखणं कमी झालं?
हो.
सांधेदुखी कमी झाली? पोट व्यवस्थित साफ
मला अशी मांडी घालता येत नव्हती. मग इकडचा पाय इकडं ती कोणती मांडी असते ना ती ती मांडी घालता येऊ लागली मला.
पद्मासन.
पद्मासन ते घालता येत नव्हतं.
हां हां
ते घालू येऊ लागलं.
चालेल चालेल, धन्यवाद.